Hello everyone, welcome to kitchen and much more. Dussehra म्हणजे गोडाधोडाचे पदार्थ आणि गोडाच्या पदार्थांमध्ये सगळ्यांचीच आवडती म्हणजे दसरा विशेष अशी बासुंदी. पण आजची बासुंदी आपण सीताफळापासून तयार केलेली आहे. बऱ्याच जणांना ना साखर खायची नसते आणि त्यामुळेच मी जरासुद्धा साखरेचा वापर न करता सीताफळाची सुमधुर अशी बासुंदी तयार केलेली आहे. सुरुवातीला बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला जाड तळाची अशी कढई घ्यायची आहे, कारण आपल्याला दूध थोडंसं आटवायचं आहे. सर्वसाधारणपणे 0.75 लिटर दूध इथे मी घेतलेलं आहे. हे फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे. हे दूध गॅसवर उकळायला ठेवून देऊ. हे दूध अधेमध्ये आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. सतत हलवत बसायची गरज नाही. दुसरा स्वयंपाक होईपर्यंत लहान आचेवर आटवायला ठेवून द्यायचं आहे. दूध चांगलं उकळल्यानंतर कढईत कडेला काही साई लागली असेल किंवा मध्ये काही साई आली असेल तर ती आपल्याला मोडून घ्यायची आहे. म्हणजे कसं आपल्या बासुंदीला छान असं टेक्स्चर येतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे या दुधामध्ये केसर देखील घालू शकता. इथे मी एक वेलची घातलेली आहे, म्हणजे बासुंदीला फ्लेवर खूप छान येतो. इथे दुधामध्ये वेलची घालताना फोडून घालायची आहे, म्हणजे वेलचीचा स्वाद दुधामध्ये अप्रतिम असा उतरतो. इथे बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे आणि वेलचीचा स्वाद देखील यामध्ये उतरलेला आहे. इतकंच आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे, कारण हे जसजसं थंड होत जाईल ना तसतसं दूध आणखी घट्टसर होत जाईल. बरं, यामध्ये आपल्याला सीताफळाचा गर देखील घालायचा आहे. सीताफळाचा गर घातल्यामुळे हे आणखीन घट्ट बासुंदी तयार होणार आहे. त्यामुळे इथे आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे रूम टेम्परेचरला येईपर्यंत वाट पाहणार आहोत. ही बासुंदी बऱ्यापैकी थंड होत आलेली आहे. आता आपण सीताफळाचा गर काढून घेणार आहोत. सीताफळ घेताना आपण मोठे मोठे डोळे असणारे सीताफळ घ्यायचं आहे. छान पिकलेलं रसरशीत असं सीताफळ आपल्याला घ्यायचं आहे.
इथे व्यवस्थित पिकलेलं असं सीताफळ मी घेतलेलं आहे. तुम्ही पाहताय याला आतून छान असा गर देखील आहे. तुम्ही पाहताय छान रसरशीत अशी ही दोन सीताफळं मी घेतलेली आहेत. इथे सीताफळाचा गर आपण चॉपरमधून काढणार आहोत, कारण एक एक बी काढायची म्हटलं तर बराच वेळ जाईल. त्यामुळे हा असा चमचा घ्यायचा आणि चमच्याने हा गर चॉपरमध्ये घालून घ्यायचा. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर आपली पुरणाची जी गाळण असते ना, त्यावर आपण कसं पुरण गाळतो तसं एखाद्या पेल्याने किंवा स्मॅशरने मॅश करून घेतलं तरीही चालेल. असं केल्याने गर बाजूला होतो आणि बिया वेगळ्या होतात. मी इथे सगळा गर काढून घेत आहे. चमच्याने गर काढला ना तर सगळा गर व्यवस्थित काढून घेता येतो. हा सीताफळाचा सगळा गर या चॉपरमध्ये घालून घ्यायचा आणि चॉपरचं झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं. हळूहळू ही दोरी खेचून घ्यायची आहे, म्हणजे सीताफळाच्या गरापासून बिया वेगळ्या होतात आणि आपल्याला या व्यवस्थित वेचता येतात. तुम्ही इथे पाहताय बिया कशा वेगळ्या झालेल्या आहेत. गर वेगळी करायची ही अगदी सोपी पद्धत आहे. चॉपरचं हे पातं सुरुवातीला बाजूला काढून घ्यायचं. चमच्याच्या साह्याने तुम्ही या बिया काढून घेतल्या तरीही चालेल किंवा स्वच्छ हाताने जरी या बिया वेचून काढल्या तरीही चालेल. हाताने बिया कशा पटापट वेचून होतात. इथे सगळ्या बिया काढून मस्त असा गर मी बाजूला काढून घेतलेला आहे. इथे दूध सुद्धा रूम टेम्परेचरला आलेलं आहे. यामध्ये आपण सीताफळाचा गर घालणार आहोत, त्याचा सुद्धा गोडवा येईल म्हणून इथे मी 2 चमचे खिसून घेतलेला गूळ घातलेला आहे. बासुंदीसाठी मी 0.75 लिटर दूध घेतलेलं होतं, ते आटवून ते इतकं झालेलं आहे. त्याचा सुद्धा नैसर्गिक गोडवा बासुंदीला येतो. इथे मी सीताफळाचा काढून घेतलेला गर घातलेला आहे. इथे मी चिमूटभर वेलची पूड घालणार आहे. शेवटी वेलचीची पूड घातली की तिचा स्वाद आणखीन छान येतो. यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. बासुंदी करताना गुळाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक केलं तरीही चालेल. सीताफळ कितपत गोड आहे त्यानुसार गूळ अजिबात नाही घातला तरीही चालेल. फक्त सीताफळ घेताना छान पिकलेली घेतली ना म्हणजे त्याला नैसर्गिक गोडवा येतो.
हे बासुंदीचं मिश्रण सर्व तळापासून मिक्स करून घ्यायचं आहे. सीताफळाचा गर जसजसा एकजीव होतो ना तसतशी बासुंदी दाटसर होत जाते. ज्यावेळी आपण फ्रीजमध्ये ही सीताफळाची बासुंदी ठेवतो त्यावेळी तर अजून घट्टसर ही बासुंदी तयार होते. आवडीनुसार पिस्त्याचे काप घालून तुम्ही हिला गार्निश करू शकता. या दसऱ्याला तुम्ही ही सीताफळापासून तयार केलेली बासुंदी नक्की बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एका नवीन रेसिपीसोबत.